बुलढाणा जिल्ह्यातील वरवंड बकाल येथील राष्ट्रवादीच्या परिवर्तन यात्रेवेळी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या मंचावरच्या असलेल्या बॅनरवर मोक्का कायद्याअंतर्गत अटक असलेल्या आरोपीचा फोटो लावण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. तर या फोटोमुळे या सभेला आलेल्या नागरिकांमध्ये सभेवेळी कुजबूज सुरू होती.
पुणे शहर पोलीस दलातील शैलेश जगताप यांचे भाऊ जितेंद्र जगताप यांनी दोन जून रोजी हडपसर रेल्वे स्टेशनजवळ रेल्वे गाडीसमोर आत्महत्या केली होती. तर आत्महत्या करण्यापूर्वी जितेंद्र जगताप यांनी सुसाईड नोट लिहून ठेवत त्यामध्ये दीपक मानकर, सुधीर कर्नाटकी आणि आत्महत्येपूर्वी फोटो काढलेल्या फोटोतील सर्वजण आत्महत्येस कारणीभूत असल्याचं लिहिलं होतं. रस्ता पेठेतील एका जागेच्या वादातून हा प्रकार घडला होता. यामुळे पोलिसांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक दीपक मानकर विरोधात मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला होता. या घटनेनंतर दीपक मानकर यांनी मुंबई उच्च न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. मात्र मुंबई उच्च न्यायालयानं त्यांचा अर्ज फेटाळून लावला होता. यानंतर मानकर यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने देखील जामीन अर्ज फेटाळले होते. दरम्यान मानकर हे जेलमध्ये आहेत. विशेष म्हणजे या गुन्ह्याव्यतिरिक्त मानकर यांच्यावर अन्य गुन्हे देखील दाखल असून याच आरोपीचा फोटो बुलढाणा जिल्ह्यातील वरवंड बकाल येथील राष्ट्रवादीच्या परिवर्तन यात्रेवेळी माजी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांच्या मंचावरच्या बॅनरवर लावण्यात आले होते. हे विशेष. दरम्यान मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झालेला आरोपी दीपक मानकर हा राष्ट्रवादी पक्षाचा विद्यमान नगरसेवक असून अशा प्रकारे राष्ट्रवादी आरोपीचा फोटो बॅनरवर टाकून त्याला समर्थन तर करत नाही ना, असा प्रश्न उपस्थित होतोय. त्यामुळे आता नवीन वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. प्रतिनिधी Samadhan Surwade, N T V news Marathi, Buldhana.